आय जे बी टी व्ही न्यूज बातमीत सत्यता हीच आमची ओळख धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यामध्ये स्पंदन फायनान्स कंपनीतून अज्ञात चोरट्याने दरवाजाचे कुलूप तोडून एकूण चार लाख अडुसष्ट हजार पाचशे सत्तावन्न रोख रुपये चोरी केले असल्याची घटना घडली होती या संदर्भामध्ये शिंदखेडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता शिंदेखेडा पोलीस स्टेशनचे एपीआय केदार आणि स्थानिक गुन्हा शाखा धुळे यांच्या वतीने या गुन्ह्याचा समांतर तपास करत स्थानिक गुन्हे शाखेने स्पंदन फायनान्स लिमिटेड कंपनीतीलच ब्रांच क्वालिटी मॅनेजर याने अमळनर येथील मित्राच्या मदतीने कार्यालयातच चोरी केल्याचं असल्याचं चा उघड झालं सुभाष चव्हाण आणि पवन पाटील या दोघांना ताब्यात घेत चार लाख अडुसष्ट हजार पाचशे सत्तावन्न रुपये त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आले आहेत पुढील तपास शिंदखेडा पोलीस करीत आहेत दिनांक तेरा मे रोजी शिंदखेडा येथील स्पंदना फायनान्स लिमिटेड कंपनीतील चार लाख अडुसष्ट हजार पाचशे सत्तावन्न रो एवढी कॅश ही लॉकर तोडून चोरी झालेली होती त्या अनुषंगाने शिंदखेडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होता शिंदखेडा पोलीस स्टेशनचे ए पी आय केदार व स्थानिक गुन्हे शाखा धुळे समांतर तपास करीत असताना सदर फायनान्स कंपनीतील ब्रँच क्वालिटी मॅनेजर सुभाष परमा चव्हाण यांच्यावर संशय बळावल्याने त्यांना चौकशीसाठी ताब्यात घेतले त्यांना विश्वासात घेऊन च चौकशी केली असता त्यांनी सदर चोरी ही त्यांचा अमळनेरचा मित्र जो लक्झरी गाडीवर ड्रायवरचं काम करतो असे दोघांनी मिळून केल्याची कबुली दिली त्याप्रमाणे सुभाष परमा चव्हाण यांनी एकूण चार लाख अडुसष्ट हजार पाचशे सत्तावन्न इतकी रोकड काढून दिली त्याचप्रमाणे याच्या याच्यातील त्याचा साथीदार ज्याने लॉकर तोडून ही कॅश चोरी केलेली होती पवन पाटील हा गाडीच्या माध्यमातून पळून जाण्याच्या तयारीत असताना नंदुरबार येथून त्याला ताब्यात घेतले व त्याने ही गुन्ह्याची कबुली दिली आज रोजी त्यांना दोघांना ताब्यात घेऊन व त्यांच्याकडील एकूण सर्व रक्कम ताब्यात सीज केल्यानंतर पुढील कारवाई कामी शिंदखेडा पोलीस स्टेशन येथे आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबीटीव्ही न्यूज चॅनलला यूट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा